जालन्यातील घनसावंगी तालुक्यातील MSEBचा भोंगळ कारभार. बोडखा या गावी एका भावाकडे थकीत बिल असल्यामुळे दुसऱ्या भावाचे लाईट कनेक्शन कट केल्यामुळे आपल्या लेकराबाळासकट थेट गाठले MSEB office. भर पावसात हे नागरिक MSEBच्या ऑफिससमोर बसले आहे. बघूया त्यांच्या प्रतिक्रिया काय आहे.
अजिबात जायचं नाही इथून, उठायचंच नाही. हो. काय होईल ते होईल, त्याला मला कोणी बोलेल बोलेल, कोणाला काय बोलायचं.
आज आमच्या गावामध्ये जंगम साहेब इंजिनियर, MSEB engineer ते आले होते. माझ्या भावाकडे थकीत बिल असल्यामुळं मला माझं कोटेशन भरलेलं असल्याने बी त्यांनी माझं वायर कट केलेलं आहे. त्याच्यामुळं मी आज इथं MSEBमध्ये येऊन बसलेलो आहे. भर पावसामध्ये माझे लेकरं ते इथं बसलेले असताना जंगम हा आम्हाला काही बी बोलून निघून गेलेला आहे. तर शासनाने याची पुरेपूर दखल घेऊन त्याच्यावर कारवाई करावी अशी माझी विनंती आहे. आणि मी एक आदिवासी समाजाचा असल्यामुळे यांनी माझ्यावर अत्याचार केलेला आहे. तर याच्यावर कडक कारवाई अशी कोणीतरी करावी शासनाने, माझी इच्छा आहे. जोपर्यंत कारवाई होणार नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही. याची शासनाने पण दखल घ्यावी.